स्वर्गीय पारसमलजी चोरडिया फाउंडेशन वणी यांचे विद्यमाने विजयबाबू चोरडिया यांच्या सामाजिक दायित्वातून मोफत नेत्रचिकित्सा, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत चष्मे वाटप व आरोग्य तपासणी शिबिर गुरुवार दिनांक चार जुलैला त्रिमूर्ती मंगल कार्यालय, वणी रोड, मार्डी येथे आयोजित करण्यात आले आहे. यासाठी कस्तुरबा हॉस्पिटल सेवाग्राम व चोरडिया हॉस्पिटल वणी यांचे संयुक्त विद्यमाने हे शिबिर होणार आहे. तरी या शिबिराचा लाभ नागरिकांनी घ्यावा असे आवाहन विजय चोरडिया यांनी केले आहे.
तुम्ही नेहमी सामाजिक कार्य करत असतात आणि आरोग्याचे शिबिर घेत असतात. आता येणाऱ्या आगामी दिवसामध्ये काही तुम्ही अ, कुठल्याही कार्याचं नियोजन केलेलं आहे का?
येणाऱ्या आगामी दिवसामध्ये आम्ही मार्डी चार तारखेला, तसंच चौदा तारखेला आम्ही सिंदोलाला आणि अठरा तारखेला वणीला नेत्रचिकित्सा मोतियाबिंदूचं शिबिर घेणार आहे शस्त्रक्रियेचं. तसेच त्याच्यासोबत नाक, कान, घसा आणि जनरल फिजिशियन राहील. कुठल्याही आरोग्याचा प्रश्न आला तर त्याची चाचणी करण्यात येईल. तसेच ब्लड शुगर आहे, आपला ब्लड ग्रुप आहे, ब्लड शुगर आहे आणि ई सी जी आहे, हे सर्व मोफत करण्यात येईल. त्यांना पूर्ण औषधी पण मोफत देण्यात येणार आहे आणि त्यांना कुठल्याही शस्त्रक्रियेसाठी जाण्या येण्यापासून त्यांच्या खाण्यापिण्या पा प- पासूनची प्रत्येक व्यवस्था आणि त्यांना परत घरपोच करण्याची व्यवस्था, संपूर्ण जबाबदारी आमची राहील.
व्यवस्था.
कोणालाही याच्यात एक रुपया पण खर्च करायचा नाही आहे.